नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. मी केलेल्या कामाची पोचपावती म्हणूनच माझ्यावर प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी. शैलेशदादा शेवाळे. शैलेशदादा शेवाळे यांचे नाव कराड तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये गोरगरिबांचे कैवारी म्हणून ओळखले जाते. नेहमी निस्वार्थीपणे गोरगरीब लोकांना खुल्या हाताने मदत करणारे म्हणून त्यांची ख्याती आहे. शैलेशदादा शेवाळे यांनी आजवरच्या प्रवासामध्ये केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा निकटवर्तीय कार्यकर्ता म्हणून धडाडीचे कार्य संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात केलेले आहे. आजवर त्यांनी अनेक नेते मंडळींशी संपर्क साधून आपल्या कार्याचा ठसा उमटवला आहे. छत्रपती उदयनराजे भोसले, पालकमंत्री शंभूराज देसाई, आमदार शशिकांत शिंदे अशा अनेक दिग्गज नेत्यांच्या सोबत ऋणानुबंध नाते जपत त्यांनी समाजामध्ये एक आजवर कौतुकास्पद काम केलेले आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेत आम जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षपदी त्यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली. त्यांची नियुक्ती झाल्यानंतर कराड शहरासह तालुक्यातच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रातून त्यांना शुभेच्छांचा वर्षाव होत असून नुकतीच त्यांची प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर माय मराठी टीव्हीने त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी ते म्हणाले की लवकरच मी पत्रकार परिषद घेऊन माझ्या पुढील कार्याची भूमिका स्पष्ट करणार आहे. पाहूयात नेमके यावेळी ते काय म्हणाले. दादा नमस्ते. तुमची नुकतीच आम जनता पार्टी डेमोक्रॅटिक पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याचं आम्हाला समजलं. सर्वप्रथम त्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि भावी वाटचालीस शुभेच्छा देखील. तर तुमची नियुक्ती झाल्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नमस्कार. पहिल्यांदा माझ्यासमोर असलेले सर्व पत्रकार बंधू भगिनी यांना मी प्रथम शुभेच्छा देतो. प्रथम महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना नतमस्तक होऊन मी अभिवंदन करतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसे भारताचे भारतरत्न अब्दुल कलाम यांना मी नतमस्तक होऊन मी अभिवंदन करतो. गेले अनेक वर्षापासून अनेक संघटनेमध्ये, अनेक पक्षामध्ये मोठ्या काम केलेलं आहे मी. या सगळ्या गोष्टीचा मला अभ्यास खूप असल्यामुळे जनतेचा मुद्द्यावरती मी बोट ठेवलेलं आहे. त्या अनुषंगानं, त्या पद्धतीनं, त्या तऱ्हेनं शैलेशदादा म्हणलं तर सगळ्या जनतेला माहिती आहे शैलेशदादाचं काम, शैलेशदादाचं कार्य, शैलेशदादाचं अस्तित्व.
आम जनता पार्टी डेमोक्रॅटिक पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी तुमची निवड झाली. आता पक्षाच्या माध्यमातून तुमचं धोरण काय राहणार आहे?
बघा, माझं खरोखर नशीब चांगलं आहे. जो हाडाचा कार्यकर्ता असतो, जो हाडाचा व्यक्ती असतो तो कधी गवसत नाही. मी मा नशीबवान इतका आहे की मला मा आम जनता पार्टीचा प्रदेशाध्यक्ष पदाचा भार माझ्यावरती वरिष्ठ लोकांनी सोपवला, संपूर्ण महाराष्ट्राचा. यामध्ये मी वैयक्तिक माझ्या पक्षाची, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या पक्षाची ताकद वाढावी. या पक्षाचं धोरण असं आहे की या पक्षाचं काम असं आहे की कोणावर टीका करणे ही काम नाही आहे. या पक्षाचं काम आहे की महाराष्ट्रामध्ये, इंडियामध्ये अनेक असे काही मुद्दे आहेत की ती राजकारणामध्ये तिचं आपण महत्त्व घेऊ शकत नाही. आता मला सांगा, आता इंडियाला पाचशे कोटी झाडाची आता गरज आहे. पाचशे कोटी झाड. गरमी वाढायला लागलेली आहे. सायन्सने आता तुम्ही बघा, यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर टाका तुम्ही की हे गेले आठ दहा वर्षानंतर माणूस होरपळून मरणार आहे. महिलांवर होणारे अत्याचार आहेत, रस्त्यामध्ये भ्रष्टाचार चाललाय, खाकी वर्दी डिपार्टमेंटमध्ये अशी काय बोटा मोजण्यासारखी लोक आहेत की ते आपल्या वर्दीचा गैरफायदा घेतात. अशा लोकांना आळा घालण्यासाठी यामध्ये या पक्षामध्ये माझ्या मी रिटायर जज, रिटायर कमिशनर, कायदातज्ञ लोक मी घेतलेले आहेत. पहिल्यांदा जे ह्या धर्तीवर देव कुठं बघितला असेल तर देव बघितला आहे माणसाच्या रूपात, ज्यांना माझा मुलगा माझं सर्वस्व मानलेलं आहे, परवेज अल्वी सय्यद हे सांताक्रूजचे उद्योजक आहे, यांना मी माझ्या वतीनं पहिल्यांदा मुंबई प्रदेशाध्यक्षपद दिलेलं आहे. तसेच माझे सहकार मित्र दुसराही मुलगा मानलेला आहे की त्यांनी माझ्या प्रत्येक सुखादुःखामध्ये मला त्यांनी मदतीचा भार दिला, आधार दिलेला, असे एजार मोहम्मद इस्लाम इजारभाई यांना मी साऊथ मुंबईचं प्रदेशाध्यक्षपद दिलेले आहे. राहिली गोष्ट, शौकत अली आहेत आमचे मित्र, त्यांना आता मी एकतर उपप्रदेशाध्यक्षपद मी वरिष्ठांची सगळं घेऊन मी बोलणार आहे. लक्ष्मण साठे असतील आमचे, त्यांनाही या शिष्टमंडळामध्ये घेऊन पुढची आमची वाटचाल जोरात राहणार आहे. जनतेच्या मुद्द्यावरती बोट ठेवून काम करणार आहे आम्ही.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुमचं दादा नाव आहे. तुम्ही अनेक मुद्दे उचलून धरता, सर्वसामान्यांना न्याय मिळवून देता. तर या पक्षाच्या माध्यमातून देखील तुम्ही असंच काम करत राहणार अशी आम्हाला शाश्वती आहे.
मी काम करत राहणार, मा मी काम करत राहणार. आता हा टोलचा सुद्धा मुद्दा मी बाहेर काढणार आहे. मला सांगा, नवीन गाडी घेतल्यानंतर रोड टॅक्स, गाडी टॅक्स, सगळा इन्कम टॅक्स सगळं घेतलेले आणि तरी पण टोल नाक्यावर काय चाललंय? काय हे टोल माफियांचं काय चाललंय? ह्यासाठी ह्याच्यामध्ये रिटायर आमदार, रिटायर कमिशनर, रिटायर जज, माजी आमदार वगैरे घेतलेले आहेत. माजी महापौर आहेत त्याच्यामध्ये, पंचायत समिती सदस्य आहेत, माजी जिल्हा परिषद सदस्य आहे. मी माझी ताकद आहे ती बोलून नाही, मी माझ्या कामाच्या माध्यमातून, आणि मी भेतो फक्त देवाला, मी कशाला घाबरत नाही. मला एकच माहीत आहे की सर्वसामान्य जनतेमध्ये सर्वसामान्य माणूस मोठा झाला पाहिजे, सर्वसामान्य माणूस सुखी राहिला पाहिजे, सर्वसामान्य माणूस श्रीमंत झाला पाहिजे, ही माझी पहिल्यापासून उपदेश आहे. माझ्या दारी आलेला प्राणीसुद्धा जात नाही. आता तुम्हाला सांगायची गरज नाही साहेब, माझ्याकडे सगळ्या जातीची, सगळ्या पक्षाची, सगळ्या टाईपची, सगळ्या पद्धती, सगळ्या तऱ्हेची लोकं, यंत्रणा आहेत माझी, आणि मी चांगल्याच कामालाही वापरणार, ह्याच्याबद्दल काही ही नाही.